ए घे घे इमानदारीनं ए.
ए, पडशील पडशील पडशील. ए, पडन तू, पोळी पडशील बाबू.
इथं पुडी आहे, पुडी आहे, इथं आण ना.
हो जाय पुढे आण. दे दे ते तिची पुढे.
ते काना लावते काना.
ये, ये रे.
ते कलर खेळते म्हणजे.
माय मी सकाळी कलर नाही लावला तुम्हाला आणू का जरा?
झालं ना होळी आता, आता काय.
चप्पल घेतली त्यानं तर तू याच म्हणते पट्ट बाजारात लाग सुद्धा.
संध्याकाळपर्यंत असते ना माझी दिदू.
माय आमच्या इकडे सकाळपर्यंतच राहायचे, संध्याकाळची नसते.
ये रे, ये ना इकडं.
माय लागू ना पोरी नाही भाऊ.
नको म्हणलं.
अरे बाबा खराब टाक्यात, अरे बापरे,
खराब टाक्यात नाही रे, खराब
थांबा, नाव सांग चांगल्या.
खराब हात चांगल्या टाक्यात घुसवले.
खराब टाक्यात म्हणते.
घे ना, हे सुस्ती ताई होय.
काय करा. थांबा, येऊ द्या, सांगतो आल्यावर. थांबा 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 दिदू.
अरे कभी अंदर सायकल.
कुठे गेल्या गावाले?
घे घे घे.
कोण?
हिनं लावला. सुट्टी होय, सुट्टी सुट्टीनं लावला. ए छकुले लाव दे ओलिसा, गालाले गाला धुवून टाकता येते. लाव, त्याची इच्छा पूर्ण करू दे ना, जाऊ दे. ओलिसाच आहे, गालाला लाव छकुले, लाव दे त्याला ओलिसा.
पाणी नाही आमच्या घरी. पाणी असतं पाणीच नाही आमच्या घरी.
एवढसाच आहे त्याच्यापाशी. होय नसते वाया जाते.
झाला आता खतम पाणी.
किती खोकला आला तुले, औषध घे.
बाय.
उन्नतीला.
नंबर सांगा बरं.
कुठे गेली छकुली, कुठे गेली?
नाही, म्या घोटून घेणार काय.
ए माय दे रे.
ए पुंगीवाले पुंगीवाले
एक घोट, एक घोट, एक घोट. म्या म्या माया होती.
हे बघ, तुझी I card आणतो, ते I card बघितलं.
लाव दे ना जरा त्याले, लाव दे,
दे एक घोट दे.
लाव दे ते आलंय तुला.
या इथं लावा तुमच्या.
आणि तूही लावतो त्याला छकुले.
हा, या.
देऊन दे ना छकुली पशी.
ए बाई, अंदर बोलले नको करू, खराब नको करू अंदर.
ए घे घे इमानदारी ना.
ए, पडशील पडशील पडशील. ए, पडन तू, पोळी पडशील बाबू.
बघ.
इथं पुडी आहे, पुडी आहे, इथं आण ना.
हो जाय पुढे आण. दे दे ते तिची पुढे.
अरे देवा, तिच्या माय तरी भरोसा का?
इथं पुडी आहे.
पुडी घेऊन या, पुडी घेऊन या, आणलं लवकर.
पुडी इथंच आहे, टेप लावा. इथंच आहे ना.
लई बोर
पाहिजे बांगडी ऋताची
इथंच आहे, ते विचार आहे.
इथंच कर लागली ते.
फायदा ना मायदा.
काय माहित, थांबा, पाय नका देऊ.
ए पाय नका देऊ त्याच्यावर. त्याला ते त्याला त्याला लाव.
माय बाई बी आली.
इटू प्रेमानं घे. होय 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 होय, हो ना हो ना लवकर, हो ना लवकर मूर्ख. लाल.
हाती येत नाही.
म्हणून इथे आपला प्लेट घेऊन अंदर कुठं ठेवला तिनं ती टेबलवर.
घ्या. मा एका माणसाला दोन दोन बाय.
ये
बाई तुला लागल बरं समोर उभा नको करू इकडे.
पुढे नका देऊ, पुढे नका देऊ.
या विठू तिच्या मग नको लावू.
बस झाला आता, सगळे झाला झाला आता.
विषय संपला.
विषय संपला, क्लोज झाला विषय, क्लोज
काम होऊन जाते जास्त तर.
क्लोज विषय क्लोज.
दुपारी कलर लावायला पाय ना.
अहो, त्याचं बरोबर आहे ना, सकाळी तसा कलर लावा, स्वयंपाकात होते. थांब ना वर.
ए
पुढे
थांब.
आंटीले लावा रे.
घ्या लावून.
बस बस झाला आता.
मायावरच दाब काढतात.
अहो, कलर खेळायचा असला तर बंगल्यात नाही लपायचं, बाहेर यायचं. घरातून कलर कोणी दाबून लावते, टेन्शन नाही घेत.
कलर घेऊन आले आणि डायरेक्ट याच्यावर दिवाणवर वहिनी लावते, वहिनी लावते.
हा.
कलर म्हणजे आता घर झाडले म्हणजे काय पुसले म्हणजे काय म्हणजे बाहेर
इटू आता आंघोळ करून टाक.
पाणी.
हे वा हेच वा हे हे भारत भाऊच्या टाक्यात ती तोंड धुणारा हेच मुलगा आहे.
ते डाग निघत नाही म्हणलं हे.
निघते धुतल्यावर.
कधी?
नंबर
आम्हाला सतीश भाऊने एवढं रंगवलेलं आहे बघा.
पण म्या पाय तुले रंगवलं का कोणालाच नाही रंगवलं म्या, इटुले तर नाही रंग.
पण मी 4 वाजता येतच नाही आता.
नका येऊन जाऊ दे, निपटून टाकू.
मी येतो.
तू येत
आई दोघी दोघी पकडते,
हे काना आला काना. मी येतो.
हा?
दोघी दोघी
वहिन्यात दोन आहे तुले.
दोघी दोघी दोघीच्या हातात पकडले.
दोघीचे हात पकडले.
हे नको मला लागलं फागलं पोटाला तर किती आपत होईल पण.
चक्कर चक्कर ये फुगडी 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 फु. झालं ना. अरे आरो लैऱ्या मार लागला. आरो फिर नको आता मोर झालं ना.
राहू दे, राहू दे, बस. ए, सोडून दे ना.
त्याचा रंग त्यालाच लागतो.
काना बा काना.
अरे जायचं रे यार.
आहेच वाटते हातात त्याच्यावाले.
उलीचा लावू द्या, अरे उलीचा गालाला लावू दे तुमच्या.
अरे
काय सोडून दिले.
झालं ना. अरे घे, भरला भरला भरला, झाला आता. आता झालं फिटमपाट फिटमपाट झालं. अरे अरे
काठी पडते ना पोरी.
हो.
ताकद बखर काढते ते. हा?
जमत नाही तिले, जमत नाही तिले.
कोणाचं?
लय बाहेर लावते.
नाही, तिच्या डोळ्यात जमत नाही खास.
डोळ्याला.
तिच्या तिच्या अंगाला लाव ना, तिच्या डोक्यातच टाक, टाक तिच्या डोक्यातच टाक आता.
एक पुडी आणि हिच्या डोक्यात टाक.
वहिनी, मी तुम्हाला लावलं नाही हा.
वहिनी.
हे पा, वहिनीच्या घरची सकाळी आलती.
ना बा, आज हे सारखं हात नाही करून राहिले ते.
केस खराब होते तोंडाला
केस खराब होते उन्नती, चेहऱ्याला लाव.
लावते.
अरे आता यायच्या भांडण होते.
तू थांब, तू थांब, तू थांब, डोळ्यात झाली तसं.
अहो यांना, यांना, यांना.
नाही, तो लहान आहे
नाही, एक एक बोट लावा ना.
हे बा, शूटिंग काढत आहे.
हे एक बोट लावा त्याच्या गालाले.
उद्या शाळेत लय भरत वा.
लय भरत म्हणते इले भरवा रे कोणी, लय पांढरी आहे अजूनही बी, इले भरवा कोणतरी.
याने भरवा आपण.
ओ हेच राहिली, हेच राहिली, इले भरवा तुम्ही मावाचा ना, इलेच काय ठेवता?
हिनं मदत केली हा.
ते आता तुम्ही हा ना.
ओय आई, डोकं दुखते का पागल? उन्न काही नाही होत मा, जरा जरा.
ओ आता लावलं ना, आता काय बेल पाडता पुसला.
दे दे ना, दे ना जरासं लावू दे तिला, तिचा अधिकार आहे म्हणलं लावायचा. घेऊ बाई उन्नती, घे.
हे घे.
नाही ना, ए पळू नको.
काय तो गालाला लावला ना, गालाला लाव.
लाव आता.
तुझ्या गालालाच लावला. happy Holi.
दे ना केसा टाकून दे, दे लवकर, दे फेक, दे लवकर उन्नती, फेक फेक.
ते तिकडून तुझी आई आहे, तिकडून तुझी आई आहे, तिकडून तुझी आई आहे.
happy Holi झाली ना, निघाला बस झालं बस.
अरे इले घ्या रे, सृष्टीले घ्या कोणीतरी सृष्टीले.
अहो याने एक दोन दोन बोट लावा.
उन्नती आता मारन का तुले घरी?
खटारे खटारे.
happy Holi.
हा बेबी डाल आहे, फिटली बेबी डाल. हा थुकलीच जाय रे. येले घ्या रे कोणी, येले घे, येले येले घे.
ए यांना
नाही त्याला नाही लाव बेटा.
वर कपाळ.
ए नाही बस, राहू दे, राहू दे, लहान आहे ते, ते कलर उभं ते राहू दे, बस बस. अहो.
टाकती बस ठेवून दे आता नाही ते.
भरवा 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 दिले. वाव सृष्टी राय किती सुंदर दिसत आहे. वाव.
पिवळा कलर आहे, पिवळा.
माय.
माय म्हणते ते, माय म्हणते ते.
आता बेटा कलर दिसत नाही ते.
अजड वाय जराशे तोंड वायचा बस होते होते. हे असे.
ए लढते त्याला तिकडे ने, ते लढा.
अमा ये लढ राहिलं.
तू त्या इकडे
प्राप्ती ते मस्त खेळत होता ना, तू कशाला खेळत होते?
इकडे.
हे बघा, एक नंबर दिसू राहिले.
अरे ते काय आवाज होतो ना प्राप्ती म्हणते त्याला. सिद्धू आली, सिद्धू. मस्त टाय वाजत होता.
होते होते, वाया जाते होते स्प्रे.
उल्लूचा डान्स पहिले मोठा आणशील.
कानाले लय असं येऊ राहिला.
ते सिंधू आली, सिंधू सिंधू.
सिंधू म्हणते.
हे किती आहे? ते घे. जाय जाय, छुट्टी काढ तिथं.
लहान नंदी लावायला गेले.
हा, लयच मोती सुधारा कलर तर गुलाबी गुलाबी गोरे गोरे घालाले.
<laughs>
व्हिडिओ काढायची. किती व्हिडिओ काढत आहे? हे बघ. हे इकडे पाय, इकडे.
इकडे बघ, इकडे. हा, मस्त मस्त.
तिला काय लावून दिसा मन खुश होऊन जाते त्याला.
मला एक हात धरू द्या, तवा लावा, एक हात धरू द्या.
बाबरा हात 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 नाही नाही नाही, हात पकडायचे नाही, हात पकडायचे नाही.
कोणती सुट्टी जा घरी.
ना आता नाही.
टाकते.
नाही नाही हे नाही, दोन्ही हात पकडतात.
पडसान पाहिजा दोघे.
पडते.
पायरीवर पायरीवर पडसान बरं.
लाव दे, लाव दे ना दिसा.
लावते जरा.
ते लावून दे.
थांबा थांबा.
याच्यात नको टाकू, सुच्चे पाणीच नाही आमच्या घरी. एक तुफान द्या लागते.
नाही, हात हात
लावा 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 ना बाई, लावा ना.
लाव ना मग.
अहो, लावा ना, लावा ना.
नाही नाही नाही, हात सोडा ना.
होत निम्म तुले रंगवलं.
निवच भरली रे.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Happy Holi, bye bye. जय महाराष्ट्र, जय शिवराय.